आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघ या दोन्ही मतदारसंघात महायुतीकडून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना व्यक्तिगत पातळीवर टीका करून घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. आधी सुप्रिया सुळे आणि आता नंतर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांना नटसम्राट म्हणत व्यक्तिगत टीका केली आहे. दरम्यान अजित पवारांच्या टीकेवर ट्विट करत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अप्रत्यक्ष प्रतिहल्ला केलाय. कार्यसम्राट की नटसम्राट माहीत नाही, पण स्वकर्तृत्व सम्राट नक्की, असं ट्विट करत माझ्या काकांच्या पुण्याईवर मी डॉक्टर अभिनेता नाही तर स्वकर्तृत्वावर मी माझी ओळख असल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी देखील माध्यमांशी बोलताना डॉक्टर कोल्हे यांची पाठराखण करत शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर कोल्हे हे एक अतिशय सुसंस्कृत राजकीय नेतृत्व असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर संसदेतील काम देखील सर्वोत्तम आहे. मतदारसंघातील खूप विकासाची कामे केली आहेत. त्यामुळे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर कोणी काय बोलावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, ही लोकशाही असल्याचं सूतोवाच करत डॉक्टर कोल्हे यांची खासदार सुप्रिया सुळे यांनी पाठराखण केली आहे. दरम्यान समोरून कितीही राजकारणाचा स्तर घसरला तरीही आपण व्यक्तिगत पातळीवर टीका करायची नाही, अशा स्पष्ट सूचना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. त्यामुळे राजकारणात एक सुसंस्कृतपणा जपण्याचं आवाहन देखील डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं आहे.
आणि वैयक्तिकरित्या टीका करायला सुरुवात केली आहे, कसं बघता?
मला काय आश्चर्य वाटत नाही आहे. आमच्या विरोधात आज काहीच नसल्यामुळे पर्सनल अटॅक सुरू केला आहे.
वारंवार टीका होतीये, अं, भाजपची वाळू सरकली आहे का पायाखालची?
तर तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी राजकारणात लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि पॉलिसी करण्यासाठी आले आणि लोकांची सेवा करण्यासाठी मी राजकारणात आले. आता मी कशी वागू शकते हे मी कंट्रोल करू शकते, दुसरे काय करतात हे नाही करू शकत.
दादांकडून अमोल अमोल कोल्हेंना अं, नटसम्राट म्हटलं जातं एक, अं, कशा पण ते पण टीका करतायत आता वैयक्तिकरित्या.
हे दुर्दैव आहे. अमोल कोल्हे एक अतिशय सुसंस्कृत लोकप्रतिनिधी आहे. पार्लमेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि त्यांच्या मतदारसंघात ही त्यांनी चांगलं काम केलं आहे. तर कोणी काय बोलावं त्या लोकशाहीमध्ये त्याचा वैयक्तिक प्रश्न.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.